Taste with Ragini तुमचं स्वागत आहे. आज आपण बघूया kange. हे कोकणामध्येच हे बघा हे बनतात, असे असे जमिनीमध्ये निघतात. त्याचे ही रोपं आहेत, रोपं म्हणजे झाडी वेली आहेत. या मे मध्ये लावतात आणि मग ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये खणतात. त्यांची मुळं हे बघा, हे खाली, ह्याच्या खाली हे असे kange असतात, ते निघलेले असतात आणि ह्याच्यामध्ये भरपूर व्हिटॅमिन असतं. आणि हे उपवासाला किंवा वीक वगैरे माणसांनी ना हे आवर्जून खावे. हे दाखवतो आता आपण. हे ना हे वेली आहेत, हे सगळं हे खुंट आहे, हे बघा, हे खुंट काढून ते आता आपण खणूया. खाली kange असतात ते आता काढूया, जरा दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे खणलेले आहेत, हे जे वेली आहेत हे कापून टाकले, त्याचे खुंट पण काढून टाकले आणि आता हे खणलेले आहेत. हे असे असतात, हे खाली असे हे जमिनीमध्ये निघतात. हे बघा, हे असे kange, हे बघा, हे असे हे बघा खणलेले आहेत बघा सगळे. तुम्हाला अजून दाखवते, हे बघा लाईव्ह खणतात ते पण दाखवते.
हे गवस मामा.
हे बघा खणतात, हे बघा ह्यांनी आता खणले. हे बघा ह्याला किती kange आहेत, हे बघा, हे असे kange लागतात त्याला. हे बघा, हे असे मग आपण काढायचे. हे परत अजून दाखवते. हे बघा आता खणणार बघा, हे बघा, हा हे असे खणायचे. हे बघा, हे असे मग हे बघा, हे आमचे मामा हे kange खणण्यामध्ये एक्सपर्ट आहेत आणि ते कसेही खणता कामा नये, कारण हे तुटता पण कामा नये. हे बघा, हे तुटले तर हे मार्केटमध्ये ह्याचा रेट कमी होतो, म्हणून ते खणण्याची पण एक कला असते. आणि हे बघा, हे खणलेले आहेत. हे बघा इकडे बघू शकता तुम्ही, हे खाली हे बघा पुरे. हे आता ना वेचायला पाहिजे. हे बघा इकडे, हे बघा इकडे खणले, हे बघा, आणि असे गोळा करायचे, एकत्र असे गोळा केले. हे आता विकायला नेणार हे शेतकरी. हे बघा, हे kange असे आणि भरपूर चांगले असतात हे आपल्या बॉडीसाठी पण.
बॉडी मजबूत
चला आता आपण हेच kange आता आपण उकडत ठेवूया आणि उकडल्यावर मग आपण बघूया.
आणि सगळ्यांना वाटूया.
हे आता विकण्यासाठी ठेवलेले आहे. जे फक्त जे मध्ये मध्ये खणलेले म्हणजे तुटलेले होते ना, ते आपण उकडले आणि हे चांगले आहेत ते आता विकण्यासाठी रेडी आहे. ह्याच्यामध्ये छोटे मोठे असे शॉर्टिंग करून ते विकणार.
आता आपण kange खणलेत ना, त्यात आपण ना उकडत ठेवूया. हे बघा खणताना कुठले कुठले kange तुटलेत, हे बघा, हे आपण घरी खाऊ शकतो. ते kange आपण उकडत ठेवूया. अख्खे अख्खे kange कसे विकायला भेटतील ना, मग हे घेणार नाहीत कस्टमर, मग हे आपण घरी उकडून खायला हे आम्ही ठेवतो घरामध्ये. चला आपण आता kange उकडत ठेवूया. आधी पहिले धुवून घेऊया. आपण ना kange उकडत ठेवूया, ह्या टोपामध्ये ठेवूया. आपण ह्या टोपाला थोडंसं राख लावून घेऊया आपण, कारण आपण चुलीवर उकडत ठेवणार आहोत ना, मग टोप काळा होणार, त्यासाठी आपण काळा न होण्यासाठी हे थामान मारून घेऊया. हे बघा, ह्या चुलीतली राख आहे ती आपण ना व्यवस्थित अशी पाण्यात भिजवून घेऊया. हे बघा, अशी जरा पातळ करायची आणि ती टोपाला लावायची, मग टोप काळा होत नाही, त्यामुळे घासायला पण इझी होतो. हा आपला गावच्या ठिकाणी असं हे थामान, त्यामुळे ना जास्त किती काळा झाला टोप ना तरी घासायला इझी होतो. हे बघा, थामान मारून घेतले मी. आता ह्याच टोपामध्ये आपण उकडत ठेवूया kange. पहिले आधी धुवून घेते मी. आता आपण kange धुवून घेऊया. हे बघा, स्वच्छ धुवून घेऊया, कारण त्याला माती असते. हे बघा, असे मी सगळे kange धुवून घेते. हे तुटलेले आहेत, अख्खे अख्खे असतात, पण हे वेस्ट जाणार ना, कस्टमर घेणार नाहीत, म्हणून आपण हे घेतले उकडायला. घरी आपण खाऊ शकतो, घरच्या घरी आपणाला. अशा प्रकारे हे सगळे kange आपण उकडत ठेवूया. धुवून घेते आधी पहिले सगळे व्यवस्थित, त्याची माती धुवून घ्यायची, माती असते. हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपण पाणी ओतूया. हे अख्खे उकडत ठेवतानाच मीठ टाकायचं, प्रमाणात टाकायचं, जास्तही टाकायचं नाही. मी 2 चमचे टाकते, 2 आणि हा अर्धा, 2.5 चमचे मीठ टाकलं. झाकण 50 मिनिटं झाली, बघूया उकडले काय.
गरम आहे. उकडले तसे अजून 4-5 मिनिटं राहू दे.
ही अशी साल काढायची. हे बघा, सुंदर उकडले, हाताने पण मोडली. आणि आता ही आपण खायला घ्यायची.